आज जागतिक महिला दिन हा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने व शांततेमध्ये आपण हा साजरा करत आहोत. आणि हा कार्यक्रम साजरा करत असताना आपली नाती, आपली माणसं, आपला ग्रुप, आपला परिवार इंदापूर तालुक्यातून प्रत्येक शाखेच्या कार्यक्षम, कर्तव्यशील, सक्षम अशा ज्या महिला अध्यक्ष आहेत त्या महिलांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. काही मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, काही वकील साहेब लोक आलेले आहेत, त्यात पत्रकार आलेले आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत. या सर्वांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यांचाही या ठिकाणी मार्गदर्शन तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार या ग्रुपचे तालुका अध्यक्ष जयवंत बापू शिंदे साहेब व आपली नाती, आपले माणसं, आपला परिवार या ग्रुपच्या तालुका महिला अध्यक्ष चंद्रकला ताई करे व प्रभारी अध्यक्ष ज्योतिताई चव्हाण यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होईल. त्यांना फुले वाहून दर्शन या ठिकाणी घेतलं जाईल आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी विनंती करतो अध्यक्षांनी या ठिकाणी फुले वाहून महापुरुषांचे ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महिलांनी या आपल्या देशासाठी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. राजमाता जिजाऊ, त्याचबरोबर आमच्या बहुजनांच्या दारामध्ये शिक्षणाची गंगा आणली त्या सावित्रीमाई ज्योतिबा फुले, ज्यांचा या बहुजन समाजासाठी, देशासाठी फार मोठा त्याग आहे, अशा आमच्या रमाई आई, त्याचनंतर लढाऊ अहिल्यादेवी होळकर, फतिमा शेख, अशा या सर्व त्या आमच्या मातोश्रींचा यांच्या देशासाठी फार मोठा त्याग आहे. त्यांना आम्ही वंदन करतोय आणि या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होते.
मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये मी संतोष तावरे आपले स्वागत करतो. काल दिनांक 8 मार्च रोजी आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार ग्रुपच्या वतीने इंदापूर येथील ग्रुपच्या संपर्क कार्यालयात महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यालयात राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, माता भीमाई यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. यावेळी शासनाने घेतलेल्या परीक्षेत विविध पदावर ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींची निवड करण्यात आली त्यांचा ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान देऊन गौरवण्यात आले. तसेच ग्रामीण भागातील महिला भगिनींचे समाजहित डोळ्यासमोर ठेवून समाजसेवेत उल्लेखनीय काम केले अशा महिला भगिनींचा ग्रुपच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्यामुळे जनता एक्सप्रेस मराठी न्यूजचे उपसंपादक व ब्रेकिंग न्यूज लाईव्हचे संपादक संतोष तावरे तसेच मासिक उजनी लहरीचे संपादक अंकुशराव भोसले, ग्रुपचे मार्गदर्शक व शिवश्री न्यूजचे उपसंपादक भीमराव शिंदे या सर्वांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महादेव लोंढे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संजय चंदनशिवे, सरचिटणीस बाळासाहेब डपळ, महिला तालुका अध्यक्षा चंद्रकलाताई करे, तालुका प्रभारी उपाध्यक्षा ज्योतिताई चव्हाण, काँग्रेसचे नेते निवास अण्णा शेळके, नितीन आबा झेंडे तसेच समाजसेविका सुनीताताई घोगरे, रेखाताई सोलनकर, आसमा भाभी मुलानी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर उपस्थितांना आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रुपचे सचिव नामदेव सोनवणे यांनी केले, तर आभार सचिनदादा गायकवाड यांनी मानले.
आज आपला जागतिक महिला दिन हा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. या देशात जागतिक महिला दिन ही नवी संकल्पना ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ यांनी आणली. आपल्या जिजाऊनी 650 वर्षाची पारतंत्रता, जी गुलामी होती, ती गुलामी मनुस्मृतीला एका धक्क्यात त्यांनी ठोकर मारली. मनुस्मृतीचे सगळे कायदे तुडवले आणि आपल्या शिवबाला हातात तलवार दिली. ज्या शिवबांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या पाच मावळ्यांना शपथ घेऊन, स्वातंत्र्याची शपथ घेऊन या 650 वर्षाच्या मोगलांच्या गुलामगिरीतून मुक्त करायचं हे स्वप्न मा जिजाऊनी आपल्या मुलाला दिलं. तो शिवबा या स्वातंत्र्याचं युद्ध पुकारतो आणि एक लढा उभा करतो आणि मोगलांच्या गुलामीतून हा जो आज आपण जो जागतिक महिला दिन साजरा करतोय, त्याची एकत्रित प्रवास संत जनाबाईपासून, मीराबाईपासून, भक्तीच्या अधिकारापासून स्वातंत्र्याच्या अधिकारापर्यंत सुरू झाला. आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848 साली 1 जानेवारी 1848ला महिलांची मुलींना शिकवलं पाहिजे, ज्ञानाची कवाडं उघडली पाहिजेत, त्यांना चूल आणि मूल हे असता कामा नये, त्यासाठी त्यांनी पहिला शिक्षणाचा दरवाजा उघडला.
आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने आज महिला दिनाच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिलांना <clears throat> महिलांना इतक्या दिवस घराबाहेर पडून देत नव्हती, पण आता सावित्राबाई, महात्मा फुले, रमाई ह्यांच्यामुळे बाहेर पडतात.
समाजसेविका शेटफळ हवेली आणि मी अंगणवाडी सेविका ते पण काम करत आहे. 8 मार्च जो आज आपली नाती आपली माणसं ह्या ग्रुपमार्फत जो माझ्या बंधूंनी कार्यक्रम ठेवला तर तो एकदम म्हणजे खूप त्यांना हे देण्यासारखं आहे. पण तसाच जर माझ्या भावांसाठी एखादा दुसरा कुठला एक दिवस ठरवून जर ठेवला तर ते एकदम उत्तम होईल. कारण का तर एवढे अशी म्हणजे आहेत लोक अशी नाहीत असं नाही, पण अशी थोडीच लोक आहेत की जे सगळ्या महिलांना एकत्र तालुक्यातून पूर्ण गावातून तळागाळातून महिलांना एकत्र घेऊन जे काम करतात ते अशी थोडीशीच लोक आहेत. त्याच्यासाठी मी ह्या माझ्या सर्व बंधूंना जे ग्रुपमध्ये जेवढे आहेत, उदाहरणार्थ आता वकील साहेबांनी पण आपल्याला चांगलं मार्गदर्शन केले, झेंडे सरांनी पण, सोनवणे आहेत, दोन्ही शिंदे आहेत, लोंढे सर आहेत आणि जे माझ्याकडून जे हिरा डफळ सर.
मी रेखा नीलकंठ सोलनकर, अंगणवाडी सेविका काटी. आज या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त सर्वप्रथम मी सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनांच्या शुभेच्छा देते. आज या ठिकाणी आपल्या बंधू उपस्थित राहिले, त्यांनाही या ठिकाणी आज शुभेच्छा देते. आज जो आपला हा जो कार्यक्रम आहे, आपली नाती आपले माणसं आपला हा परिवार, खरं तर ही संस्था नसून एक आपला कुटुंब संस्था आहे. या कुटुंबात आपल्या भगिनी, आपले बंधू आणि आपले अध्यक्ष, सचिव आणि हे जे कार्यकर्ते आहेत, खरं तर हे रक्ताचं पाणी पाणी करून आपल्यासाठी खरं तर यांनी आपलं काम केलं. खरं तर एक संस्था म्हटलं की एक संस्थेचा ऑफिसचा नियम असा असतो की सकाळी 10 ते 5 ऑफिसचं काम खरं तर चालतं. पण आज या ठिकाणी हे जे आपले बांधव आहेत आणि आपले या भगिनी आहेत आणि या परिवाराचे जे अध्यक्ष आणि जे कार्यकर्ते आहेत ते खरं तर ऑफिसचं टायमिंग अनलिमिटेड असतं. रात्रंदिवस आपल्या भगिनींसाठी, यांच्या सामाजिक सेवेसाठी, यांच्या कामांसाठी खरं तर हे लोक खरं खूप पळत असतात आणि त्यांनी खरं तर खूप छान असं काम केलं आहे.
संतोष पवार निर्वाणगी. आज महिला दिन जागतिक दिनाच्या सर्व माझ्या भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
8 मार्च 1908 साली अमेरिकेमध्ये शिकागो इथे एक महिलांनी एक लढा उभारला होता की काम जास्त आणि पगार कमी असा हा दुजाभाव होता. त्यामुळे ती महिलांनी एकत्र येऊन एक लढा उभारला आणि त्याला यशस्वी पाठबळ मिळालं सगळं. तर तेव्हापासून हा 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो.
नमस्कार, माझं नाव आसमा मुलानी. मी खोदूची गावाचे समाजसेविका अध्यक्ष आहे. मी असं नाही की कुठलंच काम करत नाही. मी ह्या क्षेत्रात अगोदरपासूनच आहे. मी म्हणजे भरपूर क्षेत्र करते, बँक सखीचं पण मॅनेज करते, बँकेत पण आहे, ऑडिटरचं पण काम करते. प्रत्येक क्षेत्रात मी काम केलेलं आहे. असं नाही की मी फक्त ह्या क्षेत्रात उतरले, पण प्रत्येक क्षेत्रात कसं असते की पहिलं म्हणजे पैशाशिवाय देवाणघेवाण नसते. पण हे आपलं एक असा ग्रुप आहे की जेणेकरून ह्यात कुठलंच म्हणजे देवाणघेवाण केली जाते नाही. आपल्याला एक कागद घ्यायचा म्हणलं तरी भेटत नाही. जिथं आपण 2 रुपये खर्च करत तेव्हा आपल्याला तो कागद भेटतो. पण ह्या परिवारमध्ये असा परिवार आहे की जिथं आपण न रुपये खर्च करता सगळं आपल्याला जागेला पोहोचवते असं आहे.
8 मार्च महिला दिनानिमित्त आपली नाती आपला परिवारच्या ग्रुपच्या वतीनं जो कार्यक्रम घेतला त्या ग्रुपचं मी ज्या महिलांना बंधनाच्या जोकडातून ज्या महामायांनी आपल्याला मुक्त केलं अशा पहिल्या महामायांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. पहिलं असं होतं की महिलांच्या हाती फक्त चूल आणि पाळण्याची दोरी, चूल आणि मूल एवढ्याच जोकडात महिला ठेवली होती. पण त्याच्यातून बाहेर काढून पहिल्यांदा जिजाऊ आणि शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा आपल्या सुनबाईला घराच्या बाहेर काढलं आणि नेतृत्व करण्याचा अधिकार दिला, लिहायला वाचायला शिकवलं, कारण महिलांना आपल्या ह्याच्यामध्ये लिहिण्याचा अधिकार नव्हता. आणि त्याच्यानंतर मग त्याचाच अनुकरण करून महात्मा फुलेंनी एक त्याच्यातून हे केलं आणि सांगितलं की एक महिला 2 घरांना सुशिक्षित करू शकते. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीला आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाईंना शिक्षण दिलं. त्यावेळेस बऱ्याचशा विरोधकांनी असं सांगितलं की महिला शिकली की जेवणाच्या ताटामध्ये आळ्या होतात. त्यांच्या वडिलांना फुगवलं, त्यांच्या वडिलांनी महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना घराच्या बाहेर काढलं. त्यांचा विरोध झुगारून त्यांनी महिलांसाठी शिक्षणाची दारं खुली केली आणि एक महिला शिकली तर 2 घरं अंधश्रद्धेतून बाहेर निघतात आणि अंधश्रद्धेच्या जोकडातून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला हे केलं, शिक्षण चालू केलं. आणि त्या शिक्षणातून आपण आता अनेक पदं उपभोगत आहे. कोणी कलेक्टर झालं, कोणी पंतप्रधान झालं, कोणी राष्ट्रपती झालं. त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर घ्या. अहिल्याबाई होळकरनी 29 वर्ष तलवारीच्या पाट्यावरती राज्य केलं, एक महिला असून. म्हणजे ह्यातून तुम्ही पण तोच आदर्श घेऊन तुम्हीही तसंच रणरागिणी बनावं, उद्योजिका बनावं, व्यावसायिक बनावं. ह्याच माध्यमातून आपले नाते आपल्या परिवार ग्रुपनं महिलांना उद्योजकता बनावं, त्यांच्यातली कौशल्यता शोधून काढावी. जो कोणी शिलाई काम करत असेल, कोणी काही करत असेल किंवा कुणाकडे एखादा कुकिंगचा अनुभव असेल, त्यांना त्यांना त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना पाठबळ देऊन त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना उभं करून आर्थिक मदत करून किंवा सरकारी योजना त्याच्यामध्ये पण मिळतात त्यातून त्यांना मार्गदर्शन करून वेगवेगळ्या उद्योजका तुम्ही तयार करा. तुम्ही गाय गोट्या शेळ्या पालन एवढ्यावरती मर्यादित न राहता ज्यांना काही नाही त्यांना शेळी पालन द्या. ज्यांचं बाबा शिलाई कामामध्ये त्यांचा हातखंडा आहे त्यांना त्या शिलाई मशीनमध्ये एखादं दुकान किंवा एखादं हे करून त्या व्यवसायामध्ये पाठबळ द्या. एखाद्याचं कुकिंग चांगलं आहे त्यांना त्या क्षेत्रामध्ये बाबा एक ब्रँड बनवा, त्याचं ब्रँडिंगचं मार्केटिंग करायला आपण त्याला मदत करू. सगळ्या अशा गोष्टी आपण ह्याच्यातून करू. आणि पुढच्या महिला दिनापर्यंत कमीत कमी 3 एक 10 महिला तरी उद्योजका म्हणून आपल्या समोर आल्या पाहिजे त्या, आणि एक उद्योजिका म्हणून पुढच्या 8 मार्चला आपल्याला सत्कार करण्याचा मान मिळावा याच महिलांकडून मी अपेक्षा करतो. आणि आज 8 मार्चच्या महिला दिनानिमित्त माझ्या काँग्रेस पक्षाच्या तालुक्याच्या वतीने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि हेच अपेक्षा करतो की दुसऱ्या पुढच्या वर्षीच्या 8 मार्चला मी ज्यावेळेस इथे येईल त्यावेळेस कमीत कमी तुमच्यातील 10 महिला मला उद्योजका म्हणून समोर आलेल्या दिसतील. आणि जे मला आपली नाती आपल्या परिवाराच्या वतीनं मला मार्गदर्शन करण्याचं, बोलवून मार्गदर्शन करण्याचा जो मला मान दिला त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि फतिमाताई शेख. आज यांच्या 8 मार्च महिला दिनानिमित्त मी त्यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या खऱ्या समाजसेविका आहेत की इंदापूर तालुक्यामध्ये बरेच मी पाहिलं की बाबांनो हे जे समाजसेवकपदी निवड झाली, हे समाजसेवा करतात, पण खऱ्या समाजसेविका आहेत त्या आज आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपमध्ये समाजसेविका आहेत आणि माझ्या खऱ्या महिला भगिनी आहेत. म्हणून आज यांचा आपण आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीनं त्यांचा सन्मान करतोय आपण. त्याचबरोबर काही पत्रकार बांधव आहेत की तावरे साहेब आहेत, आमचे भोसले साहेब आहेत आणि आमच्या ग्रुपचे मार्गदर्शक आणि दोन्ही भूमिका पार पाडणारे, दोन्ही भूमिका पार पाडतात, एक पत्रकारिता म्हणून आणि एक मार्गदर्शक म्हणून असे आमचे भीमराव शिंदे साहेब आहेत. आज सर्वच टीमचं मी आज मनापासून एवढं कौतुक करतो की अमाप कौतुक करतो, कारण त्यांनी एवढ्या महिलांच्या ज्या काही शासन स्तरावर योजना आहेत त्या त्यांना विनामूल्य राबवून देण्याचं रात्रंदिवस ते काम करत असतात. त्यामुळे मी आज महिला भगिनी, प्रत्येक महिला भगिनी सक्षम हो, तुम्हाला काही कमी पडलं तर ते आपल्या ग्रुपला सांगावं. त्या ग्रुपच्या सर्व बंधू असतील, भगिनी असतील, आपण तरी एकत्रित करतोय. आणि इथून पुढे ज्या काही शासन स्तरावर ज्या काही योजना आहेत त्या योजना फक्त आपण गरिबांपर्यंत पोहोचण्याचं काम करूया.
बेकीमुळे आबरू गेली एकी होते नाय, अरे बेकीमुळे आबरू गेली बेकी होते नाय, लुटली जाती बहीण कुठे लुटली जाती माय, अरे बेकीमुळे आबरू गेली एकी होते नाय, लुटली जाती बहीण कुठे लुटली जाती माय, पुढाऱ्यांना काय त्याचे, पुढाऱ्यांना काय, पुढाऱ्यांना काय त्याचे, पुढाऱ्यांना काय, अरे समाजाच हिते हाय, समाजाच हिते हाय, समाजाला काय, समाजाला काय. अरे कोण भीम बाबांची विटंबना ही करतो, कोण भीम सैनिकाला बंदुकीने उडवितो, कोण महापुरुषांची विटंबना ही करतो, कोण भीम सैनिकाला बंदुकीने उडवितो. अरे आम्हा संपवायचा करते हा विचार, आम्हा संपवायचा करते हा विचार. हे जे मनुवादी आहेत हे आपल्याला संपवायचाच विचार करणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सक्षम राहावं लागणार आहे, खास करून महिलांनी बी. आणि म्हणून सांगायचंय, अरे पुढाऱ्यांना काय ह्याच, पुढाऱ्यांना काय, समाजाचं काय ते, समाजाचं काय, गरीबाचं काय ते, गरीबाला काय. भीमराव वदले होते, अरे भीमराव वदले होते, समता युग येईल, बहुजन समाज माझा सत्ताधारी होईल. भीमराव वदले होते, समता युग येईल, बहुजन समाज माझा सत्ताधारी होईल. अरे सांगा बहुजनांना इथे स्थान काय, सांगा बहुजनांना इथे स्थान काय. अरे पुढाऱ्यांना काय त्याचं, पुढाऱ्यांना काय, समाजाचं काय, गरीबाचं काय. राजानंदा गेले, दलितानंद ही गेले, तुम्हा मागायकांचं नाही कुणी ऐकले. अरे राजानंदा ही गेले, वामनदादा ही गेले, तुम्हा मागायकांचं नाही कुणी ऐकले. अरे विष्णू तोही, अरे विष्णू तोही गाता गाता तू तसाच जाय, अरे विष्णू तोही गाता गाता तू तसाच जाय. अरे पुढाऱ्यांना काय त्याच, पुढाऱ्यांना काय, पुढाऱ्यांना काय त्याच, पुढाऱ्यांना काय. अरे गरीबाच हाल हाय, गरीबाच हाल. धोक्याचा रोग होता जवळती गल्लीत, गल्लीचा रोग आज पोचलाय दिल्लीत. अरे धोक्याचा रोग होता जवळती गल्लीत, गल्लीचा रोग आज पोचलाय दिल्लीत. अरे सांगा दिल्लीमध्ये तुम्हाला स्थान काय, अरे सांगा दिल्लीमध्ये आपल्याला स्थान काय. अरे पुढाऱ्यांना काय त्याच, पुढाऱ्यांना काय, समाजाला काय, गरीबाचं काय. बेकीमुळे आबरू गेली, एकी होत नाही, लुटली जाती बहीण कुठे लुटली जाती माय. अरे बेकीमुळे आबरू गेली, बेएकी होत नाही, लुटली जाती बहीण कुठे लुटली जाती माय. अरे पुढाऱ्यांना काय त्याच, पुढाऱ्यांना काय, अरे समाजाला काय हिते, समाजाला काय, गरीबाचं काय, गरीबाचं हाल, गरीबाचं काय ते, गरीबाचं हाल.
यानंतर वर्षाताई आणि ज्ञानदेव कांबळे या कर सहाय्यक व महसूल सहाय्यक पदावरती MPSC through परीक्षा घेतल्या जातात आणि त्या परीक्षेमध्ये अगदी गजगजीत यश मिळवून त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचा आपण सत्कार ट्रॉफी देऊन करत आहे. तर त्या सध्या आलेले नाहीत, त्यांचे वडील आलेत, त्यांचे वडील आले कांबळे, ज्ञानदेव कांबळे, ते या सत्काराचा स्वीकार करतील. घडवणारा जे शिक्षक आहे त्याचाच हा महत्वाचा म्हणजे ते यश हा येण्याचा पाठीमागचा उद्देश तेच आहे. तर त्यासाठी निर्मितला घडवणारे त्याचे कोच श्री संकेत हेमंत माने यांचा सत्कार श्री महादेवजी लोंढे सर आणि आपल्या ग्रुपचे अध्यक्ष शिंदे साहेब हे करतील.
सोनाली शिवाजी जाधव, मी रेडणी गावची. प्रियंका भटकर ही माझी बहीण आहे. तर माझ्या आईवडील शेती करतात आणि मी MPSCतून महसूल सहाय्यक ही पद मिळवलेलं आहे. त्याच्याबद्दल माझा जो सत्कार इथं केला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा.
आज महिला दिनाच्या निमित्ताने आज आपण महिलांचा देखील सन्मान केलेलाच आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आमच्या ग्रुपला ज्यांचं वेळोवेळी योगदान असतं, म्हणजे पत्रकारितेच्या माध्यमातून, ते आमचे पत्रकार माननीय श्री संतोषजी तावरे साहेब यांचं फार आपली नाती आपली माणसं आपल्या ग्रुपला मोठं सहकार्य असतं. त्याचा सन्मान आपल्या ग्रुपचे तालुका अध्यक्ष जयंतबापू शिंदे आणि महिला तालुका अध्यक्ष चंद्रकलाताई करे, डफळ सर आणि ज्योतिताई यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.